मित्रांनो, मी जे काही व्हिडिओ बनवतोय, सनातनी वास्तव असो किंवा वास्तवावर बोलू काहीतरी या चॅनलवर असो किंवा बोलायचं तरी काय पर्यटन या चॅनलवर असो किंवा नाटुकली या चॅनलवर असो, हे जे काय मी व्हिडिओ बनवतोय हे व्हिडिओ फक्त मनोरंजन नाही आहे, तर कुठेतरी मी तुम्हाला मार्गदर्शनही करतोय. तर ते मार्गदर्शन आणि मनोरंजन या दोन्ही दृष्टीने तुम्ही त्या व्हिडिओकडे पहा, समजून घ्या. आपल्या आप्तेष्टांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रमंडळींना ते शेअर करा जर माझे विचार पटत असतील तर, आणि लाईक करा. नाही पटत असतील तर डिसलाईक करा, म्हणजे मला कळेल. आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मी जर कुठे चुकत असेन, कमी पडत असेन तर मला तुम्ही लक्षात आणून देऊ शकता कमेंट बॉक्समध्ये. पण कमेंट बॉक्समध्ये लिहा. बरेचसे लाजतात सनातनी वास्तववरती की मी कसं बोलू ह्या विषयावरती. मित्रांनो, हे सगळं वास्तव आहे, त्याच्या लाजायची काय आवश्यकता नाही आहे, शर्मेची आवश्यकता नाही आहे. हे अंधश्रद्धा नाही आहे, ही श्रद्धा आहे. ते अस्तित्वात आहे, ते वास्तवात आहे. प्रखरतेने बोला, त्याच्यावरती चर्चा करा, म्हणजे येणाऱ्या पिढीपर्यंत ह्या गोष्टी पोचतील. जे विज्ञान शास्त्र दडपून टाकलं आहे, या आक्रांताने नेस्तानाबूत केलं आहे, ते पुढच्या पिढीपर्यंत जाणं गरजेचं आहे. त्यासाठी कळकळीची विनंती आहे. हे जे काय मी व्हिडिओ बनवतोय ह्या चारही चॅनलवरती, त्या चारही चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. पण कळकळीची विनंती आहे, अगदी स्पष्ट स्पष्ट वक्तेपणा ठेवा आणि विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. फोन करून प्रश्न विचारून मी तुम्हाला उत्तर देईन, माहिती देईन, सल्ला देईन. पण कमेंट बॉक्समध्ये मांडला तर तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये ज्यावेळी उत्तर देईन तर इतरांनाही त्या प्रश्नाची उत्तरं मिळतील. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये आपली मतं मांडा, आपले विचार मांडा, न लाजता न शरमता. आणि ही अंधश्रद्धा नाही आहे, हे श्रद्धा आहे, हे वास्तव आहे, हे सत्य आहे, शास्त्र आणि विज्ञान. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आज मी चर्चा करणार आहे ती चर्चा मागच्या व्हिडिओच्या संदर्भातच करणार आहे. मागचा व्हिडिओ मी कशावरती बनवला होता तर कुंभ राशीला लागलेल्या साडेसातीबद्दल आणि कुंभ राशीच्या जातकाने कसं वागायला पाहिजे, कसं जगायला पाहिजे, काय निर्णय घ्यायला पाहिजे, काय विचार करायला पाहिजे, ह्याच्यावरती मी तो व्हिडिओ बनवला होता. पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच जणांनी मला फोन करून प्रश्न विचारले आणि त्याबरोबर एक व्यक्ती मला भेटायला आली होती.
आपलं भवितव्य जाणून घेण्यासाठी, आपलं भविष्य जाणून घेण्यासाठी, काय नक्की माझ्या आयुष्यात काय चाललं आहे, काय उलथापालथा चालली आहे. आणि त्यावेळी त्याने हा माझा व्हिडिओसुद्धा पाहिला होता आणि तो व्हिडिओ पाहूनच ती व्यक्ती माझ्याकडे आली होती. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना काही प्रश्न पडले होते, तर त्या प्रश्नाची उत्तरं त्यांना हवी होती. तर जे काय त्यांनी प्रश्न विचारले त्याच्यात सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता म्हणजे साडेसाती. तर मी त्यांना म्हणालो की बाबा ठीक आहे, मी साडेसातीवरती तुम्हाला सांगेन, समजवेन, पण आता तुम्हाला जर मी सांगत बसलो हा विषय तर तुमचा जो पर्सनल विषय आहे, वैयक्तिक विषय आहे, तो बाजूला राहील. तर तुम्हाला वैयक्तिक मी माहिती देतो आणि मी साडेसातीवरती एक व्हिडिओ बनवेन. नक्की साडेसाती म्हणजे काय होते, नक्की काय त्याचा अर्थ आहे, त्याच्यामागे काय कारणं आहेत, काय उद्देश आहे, काय उद्दिष्ट आहेत त्या साडेसातीची, त्याचनुसार मी आज हा व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, साडेसाती म्हणजे सात साडेसात वर्षाचा तो काळ असतो, म्हणून आपण त्याला साडेसाती म्हणतो. लक्षात घ्या, आपण त्याच्याकडे बघताना साडेसाती म्हणालो की घाबरतो, भीतो त्या शब्दाकडे. तो शब्दाचा अर्थ काय आहे? साडेसात वर्ष. आणि हे विज्ञान आहे मित्रांनो, ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे, शास्त्र आहे, ते अस्तित्वात आहे. जे अस्तित्वात आहे त्याच्यावरतीच विज्ञान बोलतं आणि शास्त्र बोलतं. जे शाश्वत आहे ते शास्त्र आहे, जे विधिलिखित आहे, जे विधिविधानाने समृद्ध आहे ते विज्ञान. आता सायन्स हा शब्द आपण वापरतो तो मुळात चुकीचा आहे. आता त्याच्यावर आपण जाऊया नको. आपण महत्त्वाचा विषय काय आहे, आपण ज्याच्यावरती चर्चा करणार आहोत ते म्हणजे साडेसाती. साडेसाती समजून घेऊ. ज्योतिषशास्त्राप्रमाणे जर आपण विचार केला तर साडेसाती ही कधी लागते, तर आपला हा शनिग्रह भ्रमण करत त्या राशीमध्ये येतो. त्या साडेसात वर्षासाठी तो आपल्या त्या राशीमध्ये येतो. मित्रांनो लक्षात घ्या, तो उचीचा असेल, निचीचा असेल किंवा तो वक्री असेल, असे जे शब्द वापरले जातात ज्योतिषा ज्योतिषांकडून, ते शब्द इथे मी वापरणार नाही आहे, कारण सामान्य स्वरूपात मी तुम्हाला हा विषय समजून सांगतोय, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता कुंभ राशीला या साडेसातीची हे लागलेली आहे, साडेसाती लागलेली आहे आणि हा तिसऱ्या पर्वामध्ये आहे, शेवटच्या पर्वामध्ये आहे. आता तोच शनी पुढे मीन राशीमध्ये गेलेला आहे, तिथे पहिला पर्व लागलेला आहे आणि याच्यामध्ये कुंभ राशीचा हा शेवटचा पर्व आहे, म्हणजे पहिलं पर्व लागायची सुरुवात झालेली आहे मीन राशीला. मित्रांनो लक्षात घ्या, हळूहळू म्हणजे तो आपली याच्या अगोदरची जी रास आहे मकर रास, मकर राशीतून तो कुंभ राशीत आला, आता कुंभ राशीतून तो मीन राशीत जाणार. म्हणजे पुढच्या जो जातक आहे तो कुंभ राशी मीन राशीचा आहे. असो मित्रांनो, तर साडेसात साडेसात वर्ष अडीच अडीच वर्षाचे ती तो काल कार्यकाल असतो मित्रांनो. पण साडेसाती लागायच्या अगोदर म्हणजे एक थोडक्यात एखादा रोग लागतो होतो आपल्याला, रोग जडतो, आपण कॅन्सर पकडूया. कॅन्सर समजा आपल्याला डिटेक्ट होतो, हा बाबा कॅन्सर आहे, पण तो कॅन्सर होण्यापूर्वी तो का होतो, त्याच्या मागची कारणं काय आहेत, मग आपला आहार विहारामध्ये किंवा आणखी अन्य अन्य कुठल्या परिस्थितीमुळे तो कॅन्सर आपल्याला होऊ शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहार विहार असतो मित्रांनो. तसंच म्हणजे त्याची सुरुवात कुठून तरी झाली असते, त्याची लक्षणं समजून येण्यापूर्वी कुठेतरी सुरुवात झाली असते. तसंच आहे ते, म्हणजे साडेसातीची सुरुवात जी होते ती साडेसात वर्षाच्या अगोदरपासून सुरुवात झालेली असते. तो ग्रह गोचर करत भ्रमण करत ज्यावेळी त्या राशीमध्ये येणार असतो त्या अगोदरपासून त्याचे प्रभाव आपल्यावरती पडत असतो. मित्रांनो लक्षात घ्या. आणि त्याचे सिम्पटम्स आपल्याला मिळत असतात, समजत असतात. कुठेतरी आपण कामामध्ये, व्यवहारामध्ये, आपल्या नातेसंबंधामध्ये गडबड होत असते. हे त्याचे सिम्पटम्स आहेत, लक्षात आलं का? ही त्याची लक्षणं आहेत, ही समजून घेणं गरजेचं आहे. अरे आतापर्यंत ही व्यक्ती अगदी माझ्याशी अगदी प्रेमाने वागत होती, अगदी आपल्याला मिठ्या मारत होती, आपले गोडवे गात होती, आणि अचानक काय झालं की ही आपल्यापासून अशी रुष्ट का झाली आहे, काय नक्की घडलंय? मग आपण समजायचं काहीतरी घडतीये, कुठल्या तरी गोष्टीचा प्रभाव त्याच्यावरती होतोय, बाह्य गोष्टीचा. आता ही बाह्य गोष्टी काय, तर ग्रह तारे. आता भूतखेत वगैरे तंत्रमंत्र वगैरे हा विषय बाजूला ठेवा, त्याचाही प्रभाव आपल्यावरती होतो. पण इथे विषय काय आहे तर ग्रह ताऱ्यांचा विषय. जसं आपला चंद्र ग्रह आपल्या मनाचा कारक आहे, म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये त्याला आपण मनाचा कारक म्हणतो.
त्याचा प्रभाव आपल्या मनावरती होत असतो, कारण त्याच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे आणि पृथ्वीच्या केंद्रत्यागी त्यागी शक्तीमुळे रक्ताचं रक्तभिसरण आहे, त्याचा उच्च दाब किंवा नीच दाब होत असतो आणि त्यामुळे मग आपलं मन अस्थिर होत असते. म्हणून आपण म्हणतो माझं रक्त आता उसळलं आहे, म्हणजे रक्तदाब वाढलेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जसं समुद्राच्या पाण्याला भरती ओहोटी येते तसंच आपल्या रक्ताला सुद्धा भरती ओहोटी येत असते. असो मित्रांनो, म्हणजे उदाहरण सांगितलं, त्याच्यामागे शास्त्र काय आहे, कसं काम करते, तसंच शनी ग्रहाची सुद्धा प्रभाव आपल्यावरती पडत असतो, होत असतो. त्याची जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेचा प्रभाव आपल्या मनावरती आणि तणावरती होत असतो आणि त्याचे परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. आता ज्यावेळी शनी ग्रह गोचर करत, भ्रमण करत ज्यावेळी त्या अमुक एका राशीमध्ये प्रवेश करतो किंवा प्रवेश करण्याच्या स्थितीत आहे, म्हणजे साडेसाती लागायच्या अगोदरची एक दोन वर्ष, त्यावेळेपासून त्याचे परिणाम आपल्याला दिसायला लागतात, त्याचे सिम्पटम्स आपल्याला दिसायला लागतात. मग आपले नातेसंबंध असो मित्रांनो, तिथे आपल्याला ते गोष्ट समजून येते. आता व्यवहारामध्ये सुद्धा नातेसंबंध येतात. आपण दुसऱ्याशी, एखाद्या व्यक्तीशी व्यवहार करत असतो, ते एक नातं झालं व्यवहाराच्या संदर्भात. तिथे सुद्धा म्हणजे इथे व्यक्तिशः आपल्याला त्या गोष्टी दिसून येतात नातेसंबंधातून. मग आपले वैयक्तिक नातेसंबंधी असो, वैवाहिक असो, कौटुंबिक असो, मित्र व परिवारामधले असो किंवा व्यवहारिक असो, अशा नातेसंबंधामध्ये आपल्याला फरक दिसायला लागतो. समोरची व्यक्ती कुठेतरी आपल्याला टाळत असते, कुठेतरी आपल्याला बाजूला करत असते, कुठेतरी आपल्यापासून दूर जात असते, कुठेतरी काहीतरी राखून बोलत असते किंवा रागाने बोलणं, अनेक गोष्टी आहेत, अनेक प्रकार आहेत. म्हणजे ही व्यक्ती आपल्यावर अशी का वागते, हा त्याच्यामध्ये झालेला बदल का घडतोय, याला कारण सुद्धा आपण स्वतः असू शकतो, ती परिस्थिती असू शकते. आता काय नक्की घडते, तुम्ही म्हणाला आता मी तर चांगला वागतोय त्या व्यक्तीबरोबर, मग ती व्यक्ती अशी का वागते? बऱ्याच वेळा आपल्या तणावावरती परिणाम होतो आणि आपली जी ऊर्जा आहे मित्रांनो, आपली जी ऊर्जा आहे, ज्या ऊर्जेचे ऊर्जेचा प्रभाव आपण दुसऱ्यावरती टाकत असतो, ती ऊर्जा कुठेतरी लोप पावलेली असते, कुठेतरी अशी मंद पावलेली असते. त्याला आपण होरा म्हणतो. होरा प्रत्येक माणसाचा, प्रत्येक मनुष्य प्राण्याचा एक होरा आहे आणि तो एक नव्हे तर पाच होरे आहेत, सप्त होरे आहेत.
आता हे पाच होरे कोणते आहेत? तर अग्नी, वायू, जल, आकाश, पृथ्वी याची जी ऊर्जा आहे त्या ऊर्जाच्या प्रभावाखाली आपण असतो. त्या ती ऊर्जा ज्यावेळी लोप पावते किंवा मंद होते, संत होते, त्यावेळी आपल्यामधला एक आपल्या चेहऱ्यावरचा, आपल्या तणावरचा जे एक प्रसन्नता असते, एक तेज असतो, तो कमी झालेला असतो. आपण म्हणतो ना, दिसताच बाला मन घायाळ झाला, म्हणजे ते प्रसन्न मुद्रा बघून, तिचं सौंदर्य बघून आपण तिच्या तिला भाळतो, त्या व्यक्तीशी आपण एकरूप होतो. मित्रांनो लक्षात घ्या, तसाच परिणाम होत असतो या काळामध्ये. समोरच्या व्यक्तीच्या मनात शंका निर्माण होतात, प्रश्न निर्माण होतात. बऱ्याच वेळा ती व्यक्ती आपला स्वार्थ साधण्यासाठी, आपला मतलब साधण्यासाठी व्यवहार करत असते. मित्रांनो लक्षात घ्या. आणि त्याला ज्यावेळी शंका निर्माण होते किंवा प्रश्न निर्माण होतात त्यावेळी ती आपल्यापासून कुठेतरी दूर जात असते, आपल्यापासून थोडीशी वेगळी वागत असते. आणि परत आजूबाजूची परिस्थिती असतेच त्या व्यक्तीच्या मनात विष पेरण्यासाठी. जे आपलं अहित बघणारे आहेत, आपले हितचिंतक, मित्रांनो लक्षात घ्या, जे आपले हितचिंतक आहेत, जे आपलं हित बघतात, याचं भलं व्हावं, मोठं व्हावं, याचा उत्कर्ष व्हावा, असे जे हितचिंतक आपल्या आजूबाजूला असतातच, त्यांचं काय सांगायलाच नको ना. ते अगदी पदोपदी, वेळोवेळी, क्षणोक्षणी तुमचं हितच बघत असतात. लक्षात आलं का? सांगायचा उद्देश लक्षात घ्या. असं जे आपलं अहित बघणारे जे लोक असतात ना, ते आजूबाजूला आहेत. हे कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये तुम्हाला हे अशी लोक भेटणार, एक नव्हे ते असंख्य भेटणार. कारण कलियुग, कळ लागणारे, कलह निर्माण करणारे म्हणजेच कलियुग. मित्रांनो लक्षात आलं का? पण आता ही जी गोष्ट आहे, त्या शनिग्रहाचा त्या प्रभाव पडत असतो. ज्योतिषशास्त्रामध्ये आपण त्याला शनिदेव म्हणतो. देव, देवचा अर्थ काय? देणारा, दाता, प्रदान करणारा. याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेलाच आहे, देवाचा अर्थ काय, देवाची संकल्पना काय आहे. आता तो ग्रह शनी ग्रह आपल्याला देत असतो, आपल्याला दा दा देत असतो, आपल्याला प्रदान करत असतो आणि त्याच्या ऊर्जेच्या प्रभावाखाली आपण असतो.
मित्रांनो, ह्या ऊर्जेच्या प्रभावामध्ये आपण तावून शेकून सुलाखून तयार झालेला असतो. शनिग्रहाचा जेवढे प्रभाव आपल्यावर पडतो तेवढे म्हणून तावून शेकून सुलाखून निघतो. त्यावेळी आपल्याला वास्तव कळत असते, आपलं कोण आहे, परकं कोण आहे. लक्षात घ्या मित्रांनो, काय कळते आपल्याला, आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे. देखल्या देवा दंडवत करणारा कोण आहे. समोर आल्यानंतर ए काय राजेश भाऊ, काय अगदी तुम्हाला मी अगदी देवासारखा मानतो, तुम्ही म्हणजे माझ्यासाठी अगदी परमेश्वर आहात, अशी म्हणणारी म्हणजे मुंह में राम नाम बगल में सुरी, असे उघडे पडत जातात, असे समोर येत जातात, यांचे मुखवटे फाटले जातात, उतरे उतरले जातात. अरे असे हे लुच्चे लबाड लोक आपल्याला समजत असतात. म्हणून ज्यावेळी साडेसाती लागते ती साडेसातीमध्ये घाबरून जायचं नाही, उलट त्या साडेसातीचं स्वागत करायचं. का तर आपल्याला वास्तव कळत असते, वास्तवावर बोलू काहीतरी, सत्य कळत असते. मित्रांनो, आपण भ्रमात असतो, आपली दिशाभूल झाली असते आपल्या आयुष्यामध्ये, आणि ती दिशाभूल करणारा कोण असतो तर समोरची व्यक्ती असतो. आपला मतलब, आपला हित, आपला स्वार्थ साधण्यासाठी तो आपला दिशाभूल करत असतो, आपल्याला वापरत असतो, आपला उपयोग करून घेत असतो आपल्या आयुष्यात. आणि मग काय, काम सरो आणि वैद्य मरो. लक्षात आलं का? जोपर्यंत तुम्हाला त्याची आवश्यकता आहे त्याला, तोपर्यंत तुम्हाला वापरणार. अगदी च्युंगमप्रमाणे, च्युंगम बघा तुम्ही चावता चावता चर ती चघळता आणि मग ज्यावेळी ती निरुपयोगी होते चावून चावून त्याच्यातला रस सगळा निघून जातो, तेव्हा आपण थुंकून टाकतो. उसा ऊस बघा तुम्ही, ऊस आपण खातो त्यावेळी तो चोथा राहतो, तो आपण फेकून देतो. तशीच अवस्था आहे ती. तशीच आपली उपयोग, आपला मतलब साधला जातो. जोपर्यंत त्याच्यात रस आहे तोपर्यंत तो अगदी चावून चावून त्याच्यातला रस, त्याचं रक्त आटवून टाकतो, त्याला रक्तपिपासू म्हणतात. अशीच माणसं आपल्याला कळतात या काळामध्ये. अडीच वर्षाच्या सॉरी ह्या साडेसाती वर्षाच्या ह्याच्यातसुद्धा अडीच की पण आहे. अडीच वर्षाची सुद्धा आपल्याला शनीचा प्रभाव होतो. ढैया त्याला म्हणतो आपण, ढाई वर्ष, अडीच वर्ष, अडीच की म्हणतो. पण ही साडेसातीवरती आपण चर्चा करतो. जे साडेसातीमध्ये होते तेच अडीचकीमध्ये होते, ढैयामध्ये होते. लक्षात आलं का? तर त्याचा प्रभाव शनी ग्रहाचा प्रभाव होत असतो. शनी देव नव्हे, देव म्हणजे देणारा, दाता. कळलं काय? आपण वटवृक्षाला सुद्धा देव म्हणतो, आपण पिंपळाला सुद्धा देव म्हणतो. तो देणार आहे, प्रदान करणार आहे, कारण तो आपल्याला चोवीस तास ऑक्सिजन देत असतो. आपण तुळशीला सुद्धा देव म्हणतो, कारण ती आपल्याला चोवीस तास ऑक्सिजन देते. अँटीबायोटिक, अँटीसेप्टिक आहे ती.
असो मित्रांनो, तर महत्त्वाचा विषय काय आहे तर साडेसाती. त्या साडेसातीचे परिणाम आपल्याला दिसून येतात, त्याचे जे लक्षणं दिसून असतात आपल्याला समजत असतात, त्यावेळी आपण सावध व्हायचं की काहीतरी आता आपल्या आयुष्यात उलथापालथी घडणार आहेत आणि त्या उलथापालथीला सामोरं जायची तयारी ठेवायची. मित्रांनो, ह्या काळामध्ये बरेचसे व्यसनाधीन होतात, बरेच जातक व्यसनाधीन होतात, कारण कुठेतरी त्याच्या कौटुंबिक असो, वैवाहिक जीवनात असो, ज्यावेळी त्याच्या आयुष्यात कलह निर्माण होतो कुटुंबामध्ये किंवा वैवाहिक जीवनामध्ये, मग तो कलह कुठेतरी आपल्याला हे करायचं आहे, सहन करायचं आहे, त्यासाठी मग तो व्यसनाधीन होतो. मित्रांनो, ही सर्वात मोठी चूक होती. या साडेसात वर्षात तुम्हाला अलर्ट राहायला पाहिजे, चौकस राहायला पाहिजे, अगदी तुम्हाला अगदी परखून निरखून सगळ्या गोष्टी घेणं गरजेचं असतं. हे अडीच साडेसात वर्ष तुम्हाला निरखायला पारखायला देतात की तू पारखून घे, निरखून घे, तुझ्या अवतीभोवती आहेत त्यांना पारखून निरखून घे, ती परिस्थिती ती स्थिती पारखून निरखून घे आणि तू तावून शेकून सुलाखून निघ. असे ते साडेसात वर्षाचे एक मार्गदर्शन आहे. उलट पक्षी जर आपण त्या टेन्शनमध्ये आपल्याला आलं टेन्शन आलं आहे, आता त्या टेन्शनमध्ये मी जाऊन दारू प्यालो किंवा गुटखा खाल्ला किंवा अन्य कुठला मी हे केलं, व्यसनाधीन झालो, तर काय होणार? आपली बुद्धी खंडित होणार, आपली बुद्धी लयास जाणार आणि येणाऱ्या साडेसात वर्षानंतर जे का आपल्याला भव्य दिव्य प्राप्त करायचं आहे त्याची आपण राख रांगोळी करणार. मित्रांनो, लक्षात आलं का? ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि हे समजून घेणं गरजेचं आहे आणि याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. आता मी त्या अनुभवावरती येतो. एक उदाहरण म्हणून तुमच्यासमोर ठेवतो. माझा माझी रास आहे जन्मरास ही कुंभरास आहे. पहिल्यांदाच तुमच्यासमोर मी उलगडा करतोय. आणि माझी कर्मरास ही कुठली आहे? मकर. आता तुम्ही विचार करा, मकरला सुद्धा कुंभेमध्ये यायच्या अगोदर साडेसाती लागली होती. म्हणजे मी किती वर्षाचा वनवास भोगला? पंधरा वर्षाचा भोगतोय. आता शेवटच्या पर्वामध्ये आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, अभ्यास केला मी स्वतः, प्रयोग माझ्यावरती बरेच प्रयोग करून बघितले आहेत मी ह्या ज्योतिषशास्त्राचे. अगदी वैवाहिक जीवनात सुद्धा पत्रिका न जुळता मी लग्न केलेलं आहे.
ते माझ्यावरती मी केलेला प्रयोग आहे. त्याच्यानंतर नक्की काय घडते, खरंच ज्योतिषशास्त्र अगाध आहे की थोतांड आहे, हे समजून घेण्यासाठी तुम्ही हसाल, काय व्यक्ती आहे, काय माणूस आहे, किती मूर्ख आहे. मित्रांनो, जर आपल्याला कोणाला ज्ञान द्यायचं आहे, आपल्याला वास्तव सांगायचं आहे, तर वास्तव समजून घेणं गरजेचं आहे. आता हा प्रयोग मी दुसऱ्यावरती तर नाही करणार, आणि तो माझ्यावरती मी केल्यानंतर मला तो समजून येतोय. आज मी तुमच्याबरोबर मी चर्चा करतोय ना ज्योतिषशास्त्राबद्दल, आधी मी या ज्योतिषशास्त्राकडे वळलो का तर माझ्या बहिणीसाठी, तिच्या विवाहाच्या संदर्भात हा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास सुरू केला, माहिती गोळा केली, स्वतःवरती सुद्धा प्रयोग केला विवाहाच्या दरम्यान. आणि आता ह्या साडेसातीमध्ये, म्हणजे साडेसात नव्हे तर माझा जी कर्मरास आहे, लग्नरास आहे, ती आहे कुठली कुठली आताच बोललो होतो मी, मकर रास. त्या मकर राशीमधून आता कुंभ राशीमध्ये, म्हणजे साडेसात वर्ष आधी भोगलेत, त्याच्यानंतर साडेसात वर्ष भोगतोय, आता या शेवटच्या पर्वामध्ये आहे. मित्रांनो लक्षात आलं का? जर तुमची रास अमुक असेल आणि त्या राशीला जर जन्मराशीला जर साडेसाती असेल तर त्याचे परिणाम कमी असतात, पण कर्मराशीला लागलेले जे परिणाम आहेत ना ते खूप भयानक असतात. कारण तुम्ही कर्म करत असतात, लक्षात घ्या, त्यावेळी तुम्ही कर्म करत असतात, काहीतरी तुम्हाला प्राप्त करायचं आहे, मिळवायचं आहे, म्हणून त्या काळामध्ये मला जास्त त्रास झाला, अगदी मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास झाला. सुरुवातीचे जे साडेसात वर्ष गेलीत त्या काळामध्ये मला जास्त त्रास झाला. त्याला कारण का, तर तो कर्मरास होता, मी कर्म करतोय आणि कर्मामध्ये बाधा होत आहे, कर्मामध्ये बाधा निर्माण, अडचणी निर्माण होत आहेत, बॅरिकेड निर्माण होत आहेत, रुकावटे येत आहेत. म्हणजे सुरुवातीचे जे माझे साडेसात वर्ष गेलीत, कसली, मकर राशीची, ते अगदी भयानक होती, अगदी कोरोनामध्ये दोन हजार एकोणीसपर्यंत. कारण दोन हजार वीस नंतर कुंभराशीमध्ये हा शनिग्रहाचा प्रभाव सुरू झाला, पण तोपर्यंत अगदी हातातलं बऱ्याचशा गोष्टी निसटून गेल्या. समोरासमोर बघतोय म्हणजे कधी, तर दोन हजार बारापासून, पण त्याच्या अगोदर दोन हजार दहापासूनच मला त्याचे परिणाम दिसायला लागले होते. कारण माझ्या आईचा अंत दोन हजार दहाच्या आसपास झाला आणि ते एक शब्द माझ्या कानात अजूनही घोंगाळत आहेत, ते म्हणजे काय, राजू मला ह्या जगातून सोडव, माझा पेट नेम राजू. सातव्या माळावरून माझी आई मला सांगते या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये की वरून मला फेक, मला मुक्ती दे, मी आशीर्वाद देईन, मी तुझं ऐकलं नाही, त्याचे परिणाम मी भोगते.
पण ती मृत्यू माझ्याकडे मागते. म्हणजे विचार करा मित्रांनो, हे सिम्पटम्स मला काय दिसायला लागलेत ते दोन दोन हजार दहापासून माझ्या आयुष्यात. असो मित्रांनो, एक उदाहरण दिलं मी, माझं उदाहरण तुमच्यासमोर ठेवलं आहे. आता ज्योतिषशास्त्राकडे बघताना अगाध शास्त्र आहे, महान शास्त्र आहे, ते विज्ञान आहे, त्या दृष्टीने पहा आणि स्वतःमध्ये आमूलाग्र बदल आणण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळी अशी जी परिस्थिती निर्माण होते, नकारात्मक परिस्थिती निर्माण होते, त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवायचं, ती परिस्थिती तुम्हाला काहीतरी शिकवते, मार्गदर्शन करते. तो आपला गुरु म्हणून स्वभावावर उभा राहिलेला आहे. आणि शनिग्रह, शनिदेव ज्यावेळी आपण बघतो, तो शनिदेव आपल्याला काय दाख कशा स्वरूपात दिसतो, कसं काय सांकेतिक स्वरूप आहे त्याचं, तराजू घेऊन आहे, न्यायदेवता आहे ती. आणि ह्या काळामध्ये तुमच्याबरोबर ती न्याय करते, हे लक्षात ठेवा. न्याय करते, ह्या साडेसातीमध्ये तुमच्याबरोबर ती न्याय करते, तुम्हाला ते वास्तव दाखवून देते, सत्य समोर आणून देते, काय खरं आहे काय खोटं आहे, कोण देखल्या देवा दंडवत करतोय. लक्षात आलं का? तनावरती आणि मनावरती ह्या ग्रहाचा परिणाम होत असतो आणि त्यानुसार आपणच निर्णय घेत असतो. कोणावर कसं वागायचं, कसं जगायचं. तर आपलं मन स्थिर असेल, शांत असेल, तर आपण कुठेतरी सावधगिरीने आपण निर्णय घेऊ शकतो. मौनम सर्वस्य साधनम, या साडेसातीमध्ये मौनम सर्वस्य साधनम. त्याच्यानंतर तुम्हाला काय समोरच्या क त्या साडेसातीनंतर तुम्हाला काय त्या अधर्माचा नाश कसा करायचा आहे, त्या अधर्म्यांना कसं रोखायचं आहे, हे शेवटच्या पर्वापासून तुम्ही सुरुवात करा. आता हे शेवटचं पर्व आहे, त्या शेवटच्या पर्वापासून सुरुवात करा. या अधर्म्यांचा नाश कसा करायचा आहे, या अधर्म्यांना कसं काय मार्गी लावायचं आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये कसा उत्कर्ष आणायचा आहे. लक्षात आलं का मित्रांनो? तर सतर्क राहा. साडेसाती आपल्याला काय शिकवते? सतर्क राहण्याची, वास्तव तुम्हाला दाखवत असते. आणि त्यावेळी आपण संयम ठेवणं, मनावरती ताबा ठेवणं, पेशन्स ठेवणं हा सर्वात महत्त्वाचा आहे. म्हणजे सद्गुरूंचे, साईबाबांचे दोन मंत्र, श्रद्धा आणि सबर. श्रद्धा कोणावर ठेवायची? स्वतःवरती. विश्वास, माझ्यात करण्याची कुवत आहे, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. झाला मानव या संसारी अपुला आपण वैरी. आपण स्वतःच वैरी असतो. आपण जर चांगलं जर बी पेरलं मी आंब्याचं, तर मी सफरचंद काढू शकत नाही, तर सफरचंदच बी पेरावं लागेल, तर मला सफरचंद मिळतील. काय पेरायचं, काय आपल्याला हवं आहे ते आपल्या हातात आहे. आणि झाला मानव या संसार संसारी आपुला आपण वैरी. आपण स्वतःच वैरी आहोत. आपण जर तिथे गव्हाची हे लावली, आपण जर विष पेरलं तर विषच मिळणार ना आपल्याला.
आपण विष पेरलं तर विषच मिळणार आहे. सर्वात मोठा मित्र आपण स्वतः असतो आणि सर्वात मोठ शत्रू, मोठा शत्रू आपणच असतो स्वतःचे. आता शत्रू बनायचं की मित्र बनायचं हे तुम्ही ठरवा. काय तीन मंत्र आहेत? तुझा आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, झाला मानव या संसारी आपुला आपण वैरी, आणि तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. आपण जागा चुकतोय कुठे? निर्णय घ्यायला. मग हे निर्णय आपल्याला घ्यायचे, तर जागा चुकायचे आहे, जागा चुकलाशी नाही. मग योग्य जागेवरती योग्य वेळेला योग्य ठिकाणी योग्य प्रकारे आपल्याला उपचार करायचे आहेत, निर्णय घ्यायचे आहेत, ते येणाऱ्या काळ वेळ परिस्थितीनुसार. लक्षात आला का मित्रांनो? साडेसाती, विज्ञान आणि शास्त्र, घाबरू नका. उलट त्या काळामध्ये तुम्ही सक्षम होत असतात, तुम्ही मजबूत होत असतात, तावून शेकून सुलाखून निघत असतात. म्हणजे साध्या लोखंडाचं पोलाद होत असते. मित्रांनो लक्षात आलं का? सुवर्णाला सुद्धा अग्नीतून जावं लागते, त्या हातोड्याचा मार खावा लागतो त्या ऐरणीवरती, त्यामुळे त्या सूर्य त्या सोन्याची किंमत ठरते. त्या हिऱ्याच्या त्या दगडाला सुद्धा पैलू पाडून घ्यावे लागतात, त्या चिनिया हातोडीचा वार खावा लागतो, मार खावा लागतो. त्यामुळे त्या हिऱ्याला पैलू पडल्यानंतर त्याला किंमत येते. साडेसाती म्हणजे पैलू पाडणं. बघा आता निर्णय घ्या मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.